वरती बघा जरा.
थोडा पाणी जरा जास्त आलंय का?
कोणीच आजपर्यंत अशा भांड्यात पातकोली केली नसेल. जी होती तिथं अशी पळसाच्या पानात आणि चुलीवर. मी तर वर्ष माई, मला लग्न होऊन दीड वर्ष.
फार वर्षापूर्वी तिने चार वर्ष आधी घातलं, मला सांगते आता तू घाल.
पण तुम्हाला नवीन, आम्हाला तर वापरलेले. मागचे दोन दिवस जो पाऊस चाललाय आणि त्यात किवावरची मच्छी आणि आता पातकोली. स्वच्छ साफ करून मच्छी घेतलेली आहे आपण. त्यामध्ये माईने लसूण टाकला थोडासा, त्याच्यानंतर आपला मसाला, हळद, मीठ आणि सोबत सर्वात महत्त्वाचं म्हणजे चिचोला, <laughs> त्यालाच बोलतात आमचूर पावडर. माईने पातकोलीची तयारी करून ठेवले. शुभम ती डब्याला नेईल, कारण की त्याच्या ऑफिसमध्ये पण सगळ्यांना खूप आवडते. आधी खात नाही, त्याच्यामुळे आधी आणि मला पण व्हेज खायचं, त्याच्यामुळे मी पनीर करते दोघींसाठी आणि शुभम पण मोस्टली डब्याला तेच देईल. तर आता फटाफट हे आपण करूया. आणि ना मी लास्ट टाइम एक व्हिडिओ बघितला आणि त्याच्यात त्यांनी सांगितलेलं की आपण पॅकेट आहे ना नेहमी असं पूर्ण कापतो, म्हणजे इथपर्यंत, किंवा दूध असेल तर दुधाचं तर जनरली आपण एवढंच कट करतो आणि हे सेपरेट कुठेतरी पडतं. आणि प्लास्टिकचा सर्वात मोठा प्रॉब्लेम तोच आहे की तो जो छोटा कापलेला भाग आहे ना की तो कधी भेटतच नाही किंवा तो जास्त मोठा प्रॉब्लेम क्रिएट करतो. म्हणून त्यांनी सांगितलेलं की तुम्ही कधीही कापताना ना अर्ध कापा, म्हणजे पूर्ण ते एकाच पॅकेटला राहील आणि दोन वेगळे सेपरेट पार्ट नाही होणार. सो मी तसंच केलंय आणि मी तसंच ट्राय करते नेहमी पण. आणि बुर्जीसाठी मी आज वापरते Agaroचं pre season cast iron deep fry pan. तुम्ही विचार करत असाल की ब्रँड इतकी सारी भांडी हिला का पाठवत असेल. ॲक्च्युली जसं मी तुम्हाला आधी पण सांगितलेलं की मला ऑलरेडी स्विच करायचंच होतं आणि मी ह्या ब्रँडसोबत काम करतेच आहे. सो मी त्यांना रिक्वेस्ट केलेली, मी त्यांच्या पेजवर हे सगळं बघितलेलं की त्यांच्याकडे कास्ट आयर्नची चांगली भांडी आहेत आणि सोबतच रिव्ह्यूज पण चांगले आहेत. सो मी रिक्वेस्ट केलेली की तुम्ही जर मला सेट पाठवला तर म्हणजे मी ट्राय करू शकते आणि माझं ओपिनियन देऊ शकते. सो देवर एक्सायटेड की हां चालेल ना, काय नाही. सो म्हणून त्यांनी मला हा पूर्ण सेट पाठवला आणि ते सगळे मी एक एक भांडी ट्राय करते आणि तुम्हाला पण दाखवते. कारण की ऑब्व्हियसली एखाद्या ब्रँडचं इंटेन्शन काय असतं की मार्केटिंग थ्रू व्ह्युअर्सने किंवा लोकांनी त्या गोष्टी बघाव्यात, कशा पद्धतीने वापरल्या जातात किंवा कशा पद्धतीने आपण त्यात पदार्थ बनवू शकतो आणि त्यानुसारच लोकांमध्ये पण अवेअरनेस येतो आणि मगच आपण एखादी गोष्ट खरेदी करतो. छान भांडी आहेत आणि मस्त, माईला तर खूप जास्त आवडलं. <laughs> बहुतेक आता म्हणजे माझ्याकडे ऑलरेडी पण आधी होती इथे, सो जी डबल झाल्यात मग ती मम्मीला पण मी सांगितलं की ह्याच्यातली दोन तीन मी तुला पण देते, तू पण तुझी ॲल्युमिनियमची वगैरे भांडी थोडी बाहेर काढ असं. बट खूप फॅक्ट आहे, म्हणजे आम्ही पण आता जनरल चेकअपला वगैरे डॉक्टरकडे जातो ना, तर डॉक्टर पहिलं काय सांगत असतील तर ते म्हणजे ॲल्युमिनियमची भांडी जर घरात असतील आणि तुम्ही त्याच्यात जर काय बनवत असाल किंवा गरम पदार्थ काहीही त्याच्यामध्ये करत असाल तर ती भांडी बाहेर काढा, कारण की ते नाही चांगले आपल्या शरीरासाठी. आता त्याच्यामध्ये काय केमिकल रिॲक्शन्स होतात, काय तयार होतं, हे एवढं डीप मी नाही जाते, बट तुम्ही ते गुगलवर वगैरे सर्च करू शकता. सो तुम्हाला पण जर जमत असेल किंवा मी तर म्हणेन थोडंसं जमवा आणि ॲल्युमिनियमची भांडी वगैरे घरात असतील तर ती नक्कीच काढा आणि त्या जागी स्टीलची आणा किंवा कास्ट आयर्नची असतील ती आणा, मातीची आणा. मातीचं तर हल्ली त्याचा पण ट्रेंड चालू आहे की मातीची भांडी सगळेजण वापरतायत. अशी बोलत राहिली तर माझी बुर्जी होणारच नाही आणि आधीला निघायचंय. माई आता इथे पातकोली ठेवते. आधी असं तेल टाकायचं, आपण मॅरिनेट तर करून ठेवलेलीच आहे आणि थोडंसं तेल झालं गरम की त्याच्यात मग वरतून टाकायची बस, आणि कडक होईपर्यंत थांबायचं.
घेऊन जाणार आहे का?
आज शुभम पातकोली नेणार. लास्ट टाइम त्याने लेले नेलेली आणि सगळ्यांना ऑफिसमध्ये एवढी आवडलेली आणि स्वतः ते दोघं पण खात नाही, आधी पण नाही शुभम पण नाही.
काय
पातकोली.
पातकोली घेऊन जा तू पण तुझ्या ऑफिसवाल्यांना.
आज डब्याला पातकोली घेऊन जा ना.
झाली? ट्रेन आली. हा, त्यांना आवडत असतील पण नाही, बरोबर आहे.
ती पातकोली हा मग
विचारलंस तू त्यांना?
असू शकतं, विचारलं तर नाही.
मग त्यांचा डबा आपण खायचा, आपली पातकोली त्यांना द्यायची. ही
ह्याला हँडल आहे आणि त्याला अशा
त्याला हात आहे आणि त्याला नाहीये हँडल.
हँडल आणि ही व्हेज आणि ही नॉन व्हेज.
कडासारख्या आहेत.
अच्छा, माईने ठरवलं.
अच्छा, ठरवून ठेवलंय बाईने.
हा.
हँडलवाली नॉनव्हेज.
कोणीच आजपर्यंत अशा भांड्यात पातकोली केली नसेल, आम्ही करायला लागलो.
पातकोळ्यांना पण प्राऊड फील होत असेल.
तेच ना, एवढा भारी भांडा आहे, नवीन भांड्यात आम्ही जातोय. पण ही थोडी मोठी मच्छी आहे, जनरली आपण छोटी आणतो, छोटी असते आणि ती मेन जी होते ती तर अशी पळसाच्या पानात आणि चुलीवर ते खतरनाक असतं.
पातकोलीची, हा छोटी पातकोली. पानात. ही फ्राय सांगायची, पातकोली नाही सांगायची.
ही फ्राय सारखंच आहे पण ते पातकोलीच नाव पातकोलीच आम्ही दिले सगळ्याला. माईने थोडं जास्त तेल टाकलेलं की ते चिपकतील, पण हे आरामात निघतायत, म्हणजे काहीच नाही.
तर तेल टाकलं हा. तेल
इवन बुर्जी पण तुम्ही बघितली जरा पण खाली चिपकत नाहीये. नाही लय भारी.
तेलाची जास्त गरज नाही होत.
हा चांगलं आहे उलट आहे.
हो, कमी तेलात.
आता ही पुढची बॅच ह्याच्यातच होऊन जाईल, दुसरं तेल टाकायची गरजच नाही.
हो हो, टाकायची गरज नाही. एकदम मच्छी पण एकदम कडक होते आणि तेल कमी. ज्याला तेल कमी खायचं आहे त्याच्यासाठी एकदम बेस्ट आहे.
बेस्ट कोलेस्ट्रॉल वाले एकदम सुंदर झाले आणि कडक पण होणार ही मस्त.
हा.
Big Thums up. माईचं काढा तुम्हाला सगळ्यांना दाखवते. माईचं मिंत्राचं कार्ड आहे. ये एवढं माझं पण नाही माहित भरलेलं. हे तर आधीच्याच वाटतं का ना?
ना, त्या आधीच्या पण हे सिलेक्ट करून ठेवलेले आहेत त्या.
आताच घ्या आता ह्याच्यातले कोणते कोणते ते सांगा.
नाही, असं काय कोणते नाही, म्हणजे जे आवडेल ते.
ते हे आवडलेलेच तुम्ही ठेवलात ना?
हा, पण ते खूप केल्यात की नाही. तू काय नेणार आहेस?
डब्बे में क्या लेके जाएगा तू?
माईचे ड्रेस तुला मी सेंड करून ठेवलाय, ते ऑर्डर करत.
माईला पहिले कपाटातली प्लेलिस्ट तिची खाली करायला सांग. हम्म.
शुभम सांगतो ह्याची लिंक दे. त्याला विचारत होते की ही भांडी कुठून आणल्यात. बघितलं ना मी, कारण की रिअली चांगले आहेत. तुम्ही एक ट्राय करून बघा. म्हणजे आतापर्यंत मला जे सर्वात जास्त आवडलं ते आजचंच, म्हणजे हे डीप फ्राय पॅन जे आहे ना, आणि ह्याच्यामध्ये तुम्ही तेलाने असं काय फ्राय करायचं असेल ना तर ते पण करू शकतात. सो रिअली सुंदर भांडी आहेत. फक्त तेच आज मी खूप व्यवस्थित प्री सीझन केली ह्याला, सीझनिंग केली ह्याला. ते म्हणजे की आधी घासून मग तेल लावलं, मग थोडंसं गरम केलं आणि मग परत घासलं, ते एकदम परफेक्ट झाली आजची ना.
थोडी थोडी.
ना मम्मी कोडीक मासली
आर एक ये इकडे सुकवाय.
<laughs> भारी.
मम्मी
शनिवारी शनिवारी येतो.
अगं
ती हा शनिवारी भेटणार नाही, पाऊस पडल्यावरच. वा वावी उतरल्या ते का नाही आज वावी?
मी ना वावी ना ती नाही उतरत.
हा हा हा.
रात्री एखादा गेल्या वेळा उतरून पण.
माईने इकडे दह्याचे वडे काढायला लावले. सकाळी माई तुम्ही बोलल्या ज्याला कमी तेल खायचंय त्यांनी ना आता डायरेक्ट डीप फ्राय.
हो ते वडे तसेच ना.
शुभमने ॲक्च्युली परवाच्या दिवशी दही आणलेलं आणि त्याने बॅगेतच ठेवलेलं आणि तो काढायला विसरला. तर मग काल माईने त्यात पीठ वगैरे टाकलेलं. आता बघू त्याचे वडे निघतात का. डायरेक्ट संध्याकाळ झालेले आहे, सकाळवरून डायरेक्ट संध्याकाळी आम्ही ब्लॉग चालू केलाय. प्रोग्राम आपला थोडा फील फेल नाही सांगता येणार, पण हे पूर्ण तेलात करायला लागतं आणि खूपच तेल हे शोषतं. मी माईला बोलली माई आपण थांबू, तसंही शुभम आधी गोड तर खात नाही. आणि आता अदीला पळसाचं पान आणायला सांगतो आणि मग ह्याची आपण मस्त भाकर घालू. ॲक्च्युली ह्याची भाकरच घालतात, पण इथे केळीचं पण पान आहे आणि पळसाचं पण आहे, म्हणून मग माईने हे वड्यांचा प्रोग्राम केला. बट तो आता सध्या आम्ही थांबू. सकाळी काय व्लॉगच बनवला नाही, शुभम गेला, त्याच्यानंतर माझं एक वर्कशॉप चालू झालं. मी सध्या वर्कशॉप एक लावलं आहे, पूर्ण झालं की तुम्हाला सांगेन एक्झॅक्टली काय आहे. आणि त्यानंतर जेवलो घाईघाईत, मला दीड वाजला त्याच्यातच. मग जेवलो फटाफट आणि मी थोडंसं काम केलं, कारण की सकाळपासून जास्त काम पण नव्हतं झालं. आणि त्यानंतर जे मला पोटात दुखायला लागलं, बाप, हीटिंग पॅड घेतला आणि सरळ झोपली. त्याच्यानंतर मी जस्ट उठली आणि माई तिथे वडे करत होती. आणि दुसरं म्हणजे आपलं एक पार्सल पण आलं आहे. ढेंटडँग, तुम्ही आठवत असेल ना, मी इंस्टाग्रामवर टाकलेलं बऱ्याचदा की माझं हे किती वेळेस पडले आणि भरपूर काय काय. आणि आता प्रॉब्लेम असा झाला आहे की ते चार्जच होत नाही. आता एक्झॅक्टली काय झालं आहे मलाच नाही कळत आहे, बट तरी आम्ही ट्राय करतोय हे. बट don't वरी, हे मी हे ओरिज ओरिजिनलच आहेत, पण ना मी ज्या प्राईजला हे मिळतात त्याच्यापेक्षा म्हणजे एकदमच कमी ह्याच्यात मी हा थोडासा झोल करून घेतलेली गोष्ट आहे. मी नाही, शुभम आणि अदीने. आणि म्हणून मग मला ते एडिट करायला वगैरे पाहिजेच असतात, कारण की ट्रेनमध्ये वगैरे असलो की मग टाईम वेस्ट जातो, कारण की माझ्याकडे मिळतच नाही. म्हणून मग मी शुभमला बोलली मला वायर्डवाले आण, मला वायर्डवाले खूप कम्फर्टेबल आहेत, मला हे असे बिलकुल आवडत नाही वायरलेस किंवा ब्लूटूथ ब्लूटूथ ब्लूटूथवाले पण मला बिलकुल नाही आवडत. म्हणून मी हे ऑर्डर केलेले आहे. I guess प्राईज ह्याची दोन हजार दाखवते, बट कितीला मिळालात मला पण नाही माहिती, सोळाशे सतरा. मी इथे कुठेतरी प्राईस टाकेन आणि तुम्हाला जर हवे असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक पण आहे. सो हे एक पार्सल आलं आहे आणि आता मी थोडंसं काम आवरते. आणि खूप दिवसांनंतर गोप्रो घरी आलाय. <laughs> एवढे दिवस ना तो घरीच होता सागाव्याला आणि माई तिकडे तांदूळ फुनायला लागले. सो पप्पांनी आज तो पाठवून दिला आणि मी असंच बघत होती त्याच्यात, तर मला त्याच्यात कुठले व्हिडिओ मिळा भेटले असेल सांगा. तीन चार आठवडे मे बी जास्त झाले असेल. मध्ये अचानक जेव्हा पाऊस चालू झालेला ना तेव्हा जा, आणि तेव्हा पप्पा एस पण आलेले. सो पप्पा एस, पप्पा बी, शुभम आणि मी आम्ही चौघं मिळून पावसात मस्त गेलेलो किवावर मच्छी आणायला. हॅलो, आणि आज पुन्हा आम्ही चाललोय किवावर आणि आज फक्त मी शुभमच नाहीये, तर सोबत पप्पा पी आणि पप्पा एस पण आहेत. मग काय कुठे ठेवू चावी?
गाडी चालू ठेवतेस? लॉक केला.
हा बघ. आणि काय पाऊस लागलाय, म्हणजे आता ऍक्च्युली अख्खं बुडलंय, सगळंच बुडलंय, पण तरीही मज्जा म्हणून आज संडे आहे आणि आम्ही चाललोय. Let's see किती मच्छी बघायला मिळते. दादा तिकडे असं खतरनाक फ्लो आहे दादा. पण तू पिशवी आणलीस का काय?
हे अडकला बाय, ते स्वतःच अडकली मग.
काय काढशील कशी तिला? गया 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 अरे
हे बरी आहे का म्हणे आतून बाबा वास किती खराब आहे ह्याच्यासाठी.
बस झाले. ते किरकांडीत घ्या ना. एक पातोली पण लगेच.
फ्रेश एकदम.
वरती बघा जरा.
थोडा पाणी जरा जास्त आलं ना.
जामच पाणी आहे.
माहिती पंचवीस तीसाव्या ट्रिपची शॉपिंग नाही
तयारी.
आहे आहे.
आणि माई त्या बेडमध्ये ती बॅग भरून आहे, वन पीस
कपडे
ते मी घालणार नाही.
ना जीन्स, मग ते द्या असं.
ते मी घालणार नाही मॅडम. प्रत्येक ट्रिपला मला दार दोन ड्रेस असे पाहिजे.
शुभमला सकाळी मी काय प्रत्येक ट्रिपला घेते का?
हा, मग आता किती, ओय, आता कितीतरी ट्रिपला घेतलीच नाही.
मी काय प्रत्येक ट्रिपला घे माई
हा हा.
ट्रिप किती असतात महिन्यातून?
माई, तुझ्या महिन्यातून तू चार ट्रिप करशील तर कसे प्रत्येक ट्रिपला कपडे घेशील?
हो.
आता बऱ्याच ट्रिपने घेतले नाही बाई.
हा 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 हा.
आता कधी घेतले? नाही घेतले.
आत्ता मी तुझ्यासाठी ड्रेस ऑर्डर केला.
आता माई तुम्ही कुठे गेलेले ते दिल्ली का कुठेतरी गेलेले ना, तेव्हा दोन घेतलेले ना मला वाटतं.
तेव्हा ते आपण इथून
हा, तेव्हा मी व्हाईट ऑर्डर केला.
नाही, ऑनलाईन ऑर्डर केलेलं ते आप- तो नाही का असा डाय डाय वाली सारखी ओढणी ती तो मी
हा,
होय, फार वर्षापूर्वी.
तर अ, वर्ष माई मला लग्न होऊन दीड वर्ष झालंय, तर वर्षापूर्वी काय तो डाय ग्रीन सारखं ना, व्हाईट आणि
कोणती कोणती?
ग्रीन आहे बघ, असं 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 आहे, असं असं असं.
ग्रीन तुम्ही ते तिकडे घातलेलं दिल्लीला. आ, एवढे कपडे आहेत की तुम्हाला आठवत नाहीये.
एक मिओने ऑर्डर केला तो. आठवत पण नाही. तिने चार वर्ष आधी घातलं, मला सांगते आता तू घाल.
अगं पण तुम्ही इकडे वापरू शकतात ना.
मी एक वापरते तुमचा तो झुडिओचा आहे व्हाईट वाला तो ना, ते शर्ट पण मी घातलेलं जे अ, अलिबागला नाही का घातलेले
कोणता व्हाईट कलर? हा, तो तुम्ही एकदाच घातला ना तो.
ते
इथे
ते मी घातले नाही, ते कोण
ते मॅडमनी घातलंच नाही आणि अजून एक ब्लॅक कलरचा
ओ टी डी
हा, ती ते तुलाच दिली ना ब्लॅक
प्लाझो घात घेतलाय.
प्लाझो
कलरचा?
माझ्याकडे बघ ती
हिच्याकडे ही
नाही, मी तो वापरला नाही.
एवढी मोठी.
घालते ती ती फॉर्मल आहे.
हा तो वाप हा तर मग तो तो वापरतेस ना.
मी नाही वापरत अजून, तशीच आहे.
पण तुम्हाला नवीन आम्हाला तर वापरलेले तेच ना.
वापरलेले. आम्ही छोटे आहेत.
अगं
बोलली ना तुमच्याकडे दोन आहेत.
दोन आहेत.
मी तो बघून हा घेऊ शकतो का?
हो ना.
सगळ्यांचं जेवण झालं आणि इथे रमीचा डाव ह्यांचा रंगलाय चौघांचा. मी एडिट करते आता, मी दाखवत नाहीये कारण की सगळे नाईट ड्रेसवर आहेत घरी.
ड्रेसवरच लागणार दोघं.
आणि बाहेर जो पाऊस चालू झालाय बापरे, म्हणजे मागचे दोन दिवस झाले रात्री पडायचा, पण आज तर संध्याकाळपासूनच धूम. ऑरेंज अलर्ट आहे पालघरला पण.
रेड.
रेड झाला आता, ओके, रेड अलर्ट आहे.
रेड दिलाय.
सो काही काम असेल तरच घराबाहेर निघा, नाही तर निघू नका. पण आपल्याकडे मच्छी मात्र आता मस्त उतरली असेल. पप्पांचा जीव असा असा होत असेल, पण काही करू नाही शकत. आणि इतका पाऊस पडल्यानंतर पूर्ण ते काय बोलतात वरून पाणी येतं, म्हणजे तुम्ही जाऊ पण नाही शकत तिथे. पण थोडा Overflow होते, येस.
Overflow overflow.
आणि पण थोडा जर कमी झाला तर मात्र मज्जाच मज्जा आहे. पण आज म- भारी पातकोली सगळ्यांनीच खाली. आणि बघू सॅटर्डेला वगैरे घरी गेलं तर आपल्याला पण जायला मिळेल. आणि आता गडगडाट परत सुरू झाला आणि रात्री ज्या विजा चमकतात, अरे बापरे, रूम मध्ये जशी काय लाईटच येते असंच होतं. झालं, चालू झालं आता. ह्यांचा डाव पण रंगलाय, थोडा वेळ हे चालेल, मग आपण झोपूया. हा ब्लॉग कसा वाटला मला कॉमेंट करून नक्कीच सांगा. आपण भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तिथपर्यंत stay happy, stay tune, bye bye
bye.
Bye, good night.
Bye.
good night.